एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज चाळीसगाव तसेच रयत सेना चाळीसगाव यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला मराठा समाजाचे आरक्षण मिळाल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांना माल्यार्पण हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. समस्त मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता आणि या प्रश्नाला हात घालण्याचं काम आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरुवात केला आणि हा लढा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाहतो आहोत. जगभरातून या समर्थन मिळालं आणि या समर्थनार्थ शासनाने आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देऊ केलं, तरी देखील काही थोडासा घटक जो आहे तो वंचित राहिलेला आहे. मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. त्या समाजाचा सुद्धा या ठिकाणी शासनाने विचार करावा अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे हा जो लढा उभा केलेला होता, हा लढा पूर्णपणे संविधानिक मार्गाने आधीपासून तर आतापर्यंत 46 वर्षाच्या इतिहासात एकही गालबोट न लागता किंवा असंवैधानिक कृत्य न करता मराठ्यांनी यशस्वी करून दाखवला, हे सांगताना मला अभिमान वाटतो. आणि हे सर्व करत असताना याच्या पुढचे जे आंदोलन होतील ते संविधानिक मार्गानेच होतील. आणि हे सर्व आंदोलन करत असताना रयत सेना संपूर्ण महाराष्ट्रभर काम करीत आहे आणि या सकल मराठा समाजाला मदत करीत आहे. आणि या सकल मराठाच्या वतीने सर्व समाज बांधवांचं मी या प्रित्यर्थ अभिनंदन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.